उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार BabanDada Shinde यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली. रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी sharad pawar यांची सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथं सभा पार पडली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी अर्थात सोमवारी बबन शिंदे हे sharad pawar यांच्या भेटीसाठी आल्यानं सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. काही दिवसातील ही तिसरी भेट असल्यानं आमदार BabanDada Shinde हे तुतारी हाती घेणार का या चर्चांना उधाण आलंय. पुण्यातील मोदीबाग येथील sharad pawar यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट घेतली होती. sharad pawar यांच्यासोबत त्यांची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता BabanDada Shinde हे लवकरच तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून ते sharad pawar गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू होती. sharad pawar यांच्यासोबतच्या त्यांच्या भेटीगाठी देखील वाढलेल्या आहेत. त्यामुळे ते लवकरच sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. ajit pawar गटाचे आमदार बबन शिंदे यांनी आज सकाळी शरद पवारांची पुण्यात भेट घेतली आहे. दोघांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. लवकरच ते मोठी घोषणा करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. गेल्या महिन्यामध्ये BabanDada Shinde आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती. त्यावेळी देखील ते पुन्हा sharad pawar गटामध्ये घर वापसी करणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यांनी या भेटीदरम्यान sharad pawar पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली असल्याचं म्हटलं जात आहे. आता पुन्हा त्यांनी sharad pawar यांची भेट घेतल्यामुळं घर वापसी निश्चित असल्याचं बोललं जात आहे. राजकीय घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.